पूजेची तयारी चालू आहे. Hello, good morning. हे बघा, सगळ्यात मोठं काम आधी करून घेतलं आहे. चपात्या झालेल्या आहेत आणि आज नाश्त्याला पण चपात्याच ठेवले. इथे दूध आणि चहा बनतोय. सो आज नाश्त्याला आहे चहा आणि चपाती.
बाय, उद्या नको मला.
पण आत्ताचं काय?
आता I think so ती इव्हनिंगला ठेवणार. आता जस्टची उठली आहे.
हां,
आता जस्टची उठली आहे.
म्हणजे आता नाही आहे ना मॉर्निंगला?
मॉर्निंगला नाही आहे,
ओके.
इव्हनिंगला असणार.
हां.
इव्हनिंगला असायला पाहिजे. म्हणजे दाखव कोणतं स्कॅम केलंय हे अमेझॉनवाल्याने.
हां, ते ना कार्ड्सचं ना. हॅलो, ॲक्च्युली मी आत्ताच ऑफिसवरनं जाऊन आले, पण मला ॲक्च्युली बरं नाही वाटत आहे. म्हणजे बड्डे झाल्यापासून जरा मी म्हणजे आजारीच पडली होती. एक दिवस काढला मी गोळी घेऊन, पण म्हटलं आता साथ पण चालू आहे आणि आणि लगेचच म्हटलं डॉक्टरकडे जाऊन आलेलं बरं. तर आता मी चालले डॉक्टरकडे. बड्डे झाला आहे बाबूचा, पण गिफ्ट चालूच आहेत. तर हे एक गिफ्ट आलं आहे आज आणि हा आजीकडून त्याला ते पाहिजे होतं. म्हणजे अजून आहेत दोन तीन गिफ्ट्स त्याचे. सो पहिले तर आम्ही जाऊन येतो आणि त्याला काय काय गिफ्ट्स आले ते पण तुम्हाला दाखवतो. आणि हा होममेड केक आहे, हा आणलेला मामीने बाबूसाठी. आणि
दहा रुपये सुट्टे तुझ्याकडे?
माहीत नाही, बघायला लागते. खूप छान मस्त टेस्टी. कोणी बनवलं रे हा?
तेजल नाही, माझी मामी बहीण.
आणि बाबूची आत्या.
हम्म.
<laughs> तसं तिने हा घरी बनवून पाठवला. तो भरपूर होते, तर ते खाऊन खाऊन आता संपले. आणि हा पपईचा हलवा आहे, जो मामी घरून बनवून घेऊन आली होती. आम्ही डॉक्टरकडे जाऊन आलो आहे आणि गोळ्या दिलेल्या आहेत, औषधं वगैरे दिलेली आहेत. कंटाळा येतो औषधं घ्यायला, पण काय करणार, घ्यायला लागणार ना बाबू.
कंटाळा येतो.
औषधं घेतल्याशिवाय बरं कसं वाटणार.
आणि ह्याला थोडासा असा घसा दुखायला लागलाय म्हणून त्याला पण, हां, कारण सुरुवातच तिथून होते घशा घसा दुखण्यापासून, म्हणून मग तो तो पण डॉक्टरकडे जाऊन आला.
दुखायला लागलेलं आहे. पूर्वतयारीच आपल्याला आजारी नाही पडायचे. हम्म तर मला गिळताना त्रास होतोय.
और मम्मा कुठे ठेवू हे नंबर? देखो नंबर, देखो देखो.
नंबर हा ते ह्याच्यामध्ये नोट करायला लागेल मोबाईलमध्ये, असा नंबर थोडी राहणार आहे. सध्या बोर्डवर लिहून ठेव.
Unboxing of the gift of आजी.
आजी
गेस करा काय असणार. मी तुम्हाला हिंट देतो, अशा शेपमध्ये. You have twenty seconds to guess.
<laughs>
One twenty. It is an badminton shuttle.
shuttle Cock
Wow wow, Yonex.
हो, अरे तुझी बॅट पण ह्याचीच आहे ना, युनेक्सची? हां.
हा, बॅडमिंटन.
म्हणून महाग आहेत ते, ब्रँड आहे ना.
तर ह्याची अनबॉक्सिंग.
हे गिफ्ट म्हणजे त्याने असं समोरून सांगितलं होतं की मला हे पाहिजे, म्हणजे कसं उगीचच काहीतरी घेण्यापेक्षा जे पाहिजे ते घेतलं तर यूज यूजमध्ये येईल म्हणून हे घेतलं.
वन. ओ भाई, किती सॉफ्ट आहे असं.
मग ते नायलॉन्स आहे ना, बघू.
दाखव. शोध
किती मिळतात? चार पाच
किती आहेत टोटल?
तुला दोन पाहिजे होते, आजीने सहा दिले त्याला, सहा सिक्स.
चार
अच्छा, एका बॉक्समध्ये सिक्स आहेत.
टू इंटू थ्री दिले आजीने. हे फेकू आता अमेझॉनचं.
हो चालेल, फेकून दे. चांगली क्वालिटी.
नायलॉन आहे ना ते, प्लॅस्टिक नाही आहे.
नाही, ब्लर का दिसतोय कॅमेऱ्यामध्ये?
कॅमेऱ्याचा लेन्स क्लीन कर. हा
मराठीमध्ये
हे घे. काय अधुरे अधुरे.
तुम्हाला एक नाही देत आजकाल.
हां, आजकाल कालचं तुझं हे झालं ना, कालच नाही दिलं आणि परवा तर सगळं बड्डेचं होतं.
अरे अब थांबा, हे कॉक आहे पण टेस्ट करायचं. आता टेस्ट करूया ह्याचं.
टेस्ट करावं लागणार ना, आता टेस्ट करावं लागणार.
थांब, स्मॅश टर्न करतो. अरे
घरामध्ये बॅडमिंटन
तिथे उभा राहा तिथे, लॉंग डिस्टन्स मध्ये.
आणि मागे मला मारा, मागे मला मारा.
मागेला मम्माला
आणि आता
अरे
असं असं मार तेव्हा असं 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 इथे पुढे. हा यस,
ओके, बेटर.
अरे ढल गया दिन.
पहिले मी पहिले मी एक ह्याच्यामध्ये.
Happy late birthday.
<laughs> चलेगा रे, ऐसा कुछ नहीं.
Thank you. With best wishes.
Taste.
Monopoly bid and deal.
D. वो बैक है.
Bro.
अभी थोड़ी देर बाद खेलना है.
नहीं ना, जैसे अंकल आएंगे.
आज का कोटा कंप्लीट हो गया खेलने का.
आदित्यचा शर्ट आणि हा अं, निवेदचा शर्ट.
थोडं ओपन करून दाखव ना
आणि
ते.
ह्याच्यामध्ये डिझाईन आहे, बस वो खूप छोटासा आहे
ऑरेंज कलर आहे.
आणि ह्याच्यामध्ये डिझाईनच नाही आहे, पण सांग दोघांनी सेम हाईटचं दिलं आहे, इलेवन टू ट्वेल्व.
हा पण डिफरंट ग्लोब मिळाला आहे. हा पण मला खूप मस्त, म्हणजे त्याला जरा ते कंट्री बिंट्रीमध्ये जास्त इंटरेस्ट आहे, त्या हिशोबाने हा पण छान आहे. आणि दोन गेम्स मिळालेले आहेत.
एक गेम आणि मकॅनिक्स.